नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या अजून एका व्हिडिओमध्ये. आणि आज ना खूप दिवसानंतर भाऊ घरी आलाय, म्हणून इथे briyaniचा बेत बनवलाय. तर माझ्या भावाला ना दम briyani माझ्या हातची खूप आवडते. त्यालाच नाही तर आमच्या घरात सगळ्यांनाच briyani खूप आवडते. आता तुम्ही म्हणसाल की सारखंच briyani बनवते, पण मला ना भाजी एवढी छान बनवता येत नाही, म्हणून मी briyaniच बनवत असते आणि सगळ्यांना ती आवडते सुद्धा. ते सगळेजण जे आहेत ना ते आवडीने खातात बरं का. आणि आज ना खूप घाई झालेली आहे, कारण त्याला लवकरच जायचे. त्याच्यासोबत ना त्याचा एक मित्र आलाय, त्यामुळे तो म्हणतोय की मी आता लवकरच निघणार आहे आणि पटापट बनव. आणि मला ना briyani बनवताना एवढी घाई जमत नाही आहे. काय जास्त वेळ पण नाही मिळाला चिकन मॅरिनेशन करायला, एक अर्धा तासच फक्त केले आणि लगेच बनवायला घेतली आहे. तर briyaniचा जो फुल व्हिडिओ आहे ना तो मी माझ्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे बरं का अगोदरच. तर तुम्हाला जर बघायचं असेल ना तर नक्की बघा. खूप छान लागते अशा जर पद्धतीनं आपण briyani बनवली ना. आणि म्हणजे आम्ही जेव्हा जेव्हा हॉटेलमध्ये जातो ना कधीतरी briyani खायला, तर मी कधी चुकूनसुद्धा briyani घेत नाही, कारण त्याच्यामध्ये जे गरम मसाले असतात ना त्याच्यामुळे ती briyani एकदम अशी गरम बनलेली असते. त्यामुळे मला तर हॉटेलमधली जास्त briyani आवडतच नाही, पण मी जी briyani बनवते ना ती मला खूप आवडते आणि आमच्या घरच्या सगळ्यांनाच आवडते बरं का. आणि हे जे राईस आहेत ना ते बासमती आहेत, पण एवढे काही खास नाही आहेत. मी जी नेहमी briyani बनवते ना ते राजभोग राईस असतात, त्यांनी खूप छान briyani बनते, एकदम असे सुट्टे सुट्टे राईस होतात ते. आणि आपण काय ते कुणाची ॲड वगैरे करत नाही आहेत, पण जस्ट सांगते की म्हणजे मी जे नेहमी बनवते ते. आणि ते पटापट आवरून घेते. किचनवरती खूप सारा पसारा झालेला आहे आणि बऱ्याच दिवसानंतर तो आलाय आणि सिद्धू त्याच्यासोबत मस्त गप्पा मारत बसलाय, कारण सिद्धूला ना त्याच्या आवडीचे खाऊ मिळाले ना की तो एकदम खुश होतो. आणि मामा म्हटलं ना की सगळ्यात पहिले त्याला एकदम मोठी कॅडबरी असते, नेहमीचंच असतं त्याचं. आणि चला आता इथे सगळं जे आहे ना दोन्ही दोन्ही गॅसवरती ठेवलेलं, तिकडे तांदूळसुद्धा उकडत ठेवलेत आणि इकडं मी फोडणीसुद्धा मारतीये. म्हणजे कसं दोन्ही असं केलं ना आपण की लवकर होऊन जातो स्वयंपाक पण. तर आज बाजारसुद्धा आहे, मग यांनासुद्धा म्हटलं की तुम्ही आज दुपारीच घरी या आणि मस्त बाजार करून आणा, कारण आपल्याला हव्या त्या भाज्या मिळतात, नाहीतर एरवी 5:30ला जातो तर काहीच मिळत नाही. आणि बघू शकता त्यांनी बाजारसुद्धा इथे घेऊन आलेत. आता हे सगळं जे आहे ना ते मला स्वयंपाक वगैरे झाल्याच्या नंतर आवरून घ्यायचं आहे, कारण भाजीपाला आणला आणि लगेच नाही ठेवला ना की मग तो खराब होतो. आणि हे बघा मामाने ॲपल वगैरे आणले होते तर मस्त खात बसलाय. आणि मी विचारलं त्याला कुणी आणलेत, तर सांगत होता की मामानी आणलेत म्हणून. तर चला आता थोडं राहिलेलं आहे. तर अशीच घाई होते बघा माझी खूप. आणि इथे बघा इथे राईस उकळायला टाकले तुम्ही आणि इथे फोडणीसुद्धा मारलेली आहे. आणि briyani इकडे दमला लावली आहे, तोपर्यंत म्हटलं चला आपले भांडे कुंडे घासून घेऊया, म्हणजे आपलं काम सोपं होईल.
आणि भांडे वगैरे घासून ठेवले साईडला आणि त्याला म्हटलं थोडंसं शूट कर. इथे काकडी वगैरे कट करून घेतली. आज काय कोशिंबीर बनवली नाही. तो काय म्हणतोय की कशाला एवढी मेहनत करते, व्हिडिओ बनवा, एडिटिंग करा, खूप मेहनत लागते. पण कोणतीच गोष्ट आपल्याला बिना मेहनतीची मिळत नाही. जे काय करायचं असतं ना आपल्याला, काहीतरी करायचं असतं, त्याला मेहनतच करावी लागते आणि कधी ना कधीतरी आपल्या मेहनतीचं फळसुद्धा आपल्याला मिळत असतं. तर मग काय, यांना जेवायला वाढलं. इकडे दोघंजण जेवायला बसले आणि आमचे हे बाजार वगैरे ठेवून गेलेले आहेत बरं का कामाला, कारण त्यांना काम होतं थोडंसं. मग ते काही थांबले नाही, त्यांना यायला थोडासा वेळ होता. मग या दोघांनाच म्हटलं तुम्ही जेवून घ्या आणि आमच्या घरचं लेकरू बसलेलंच आहे यांच्यासोबत जेवायला. तर यांना विचारलं कशी झाली आहे briyani, तर हे म्हटले खूप छान झाली आहे म्हणे. आणि हे बघा इकडे याचं जेवण चाललंय, लाजू लाजू जेवण करतोय. चुकून एक पीस टाकलाय त्याच्या ताटामध्ये, तोही त्याला नको होता, पण यांच्यासमोर तो काहीच म्हणला नाही. शेवटी त्याने काही ते खाल्लंच नाही. त्याला वेगवेगळ्या पद्धतीने मी नॉनव्हेज बनवून दिले आणि म्हणजे खूप साऱ्या पद्धतीने बनवून दिले, पण तो काही खातच नाही आहे. जाऊ दे आता, त्याला काही आवडत नाही, त्याला आपण तरी काय करणार. आणि चला आता इथे भावाने बाय बाय केले. तो निघालेला आहे कारण त्याला दूर जायचं आहे, म्हणून म्हटलं थोडंसं लवकरच निघा. तर बघूया आता नंतर कधीतरी आल्यावर राहणार आहे म्हटला तो. तर बाय बाय केलं आणि सिद्धू इथे नाराज झालेला आहे थोडासा, म्हणून सिद्धूचे पप्पा काय म्हटले, चल तुला मी बाहेर घेऊन जातो आता. आणि मग त्याला इकडे नेले कुल्फी खायला. तर म्हटलं आता तरी खुश होईल तो, कारण मामा गेल्याच्या नंतर त्याला खूप वाईट वाटत होतं. तो म्हणत होता मामाला राहा, पण मामा काही राहिलाच नाही. मग त्याला कुल्फी वगैरे खाऊ घातली इथं. तर चला व्हिडिओ.